सो लोकांना अर्धवट माहिती घेऊन सल्ले देण्याची खूप सवय असते. सो समोरच्याचा डिवोर्स झाला आहे, विधवा आहे किंवा सेक्शुअली अब्युज्ड आहे, पण मग त्यांना फुकट सल्ले द्यायचे की लग्न करून घ्या, पॅचअप करून घ्या. पण lierally मी एक असा अनुभव सांगते की मी स्वतःच्या डोळ्यांनी बघितलंय की एका फॅमिलीचे लोक lierally चिखलाचे गोळे बनवून त्या दुसऱ्या फॅमिलीवर फेकत होते. हे मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे. सो असं जेव्हा घडतं त्या ठिकाणी पॅचअप होईल का? तुम्ही मला स्वतःहून सांगा. तुम्ही मला सांगा की या ठिकाणी पॅचअप होणार आहे का? किंवा lierally धक्के मारून बाहेर काढलेलं आहे सुनेला, अशा ठिकाणी पॅचअप करणं योग्य आहे का? म्हणजे स्वतःचा मान राखणं, सन्मान किंवा सेल्फ रिस्पेक्ट ठेवणं महत्त्वाचं आहे की समाजाला घाबरून पॅचअप करणं महत्त्वाचं आहे, हे तुम्ही मला सांगा. सो तुम्ही जेव्हा फुकट सल्ले देतात, तुम्ही त्याच्या मागे पूर्ण विचार न करता, समोरच्याचा काहीच विचार न करता, तुम्हाला वाटतं समोरचा आगाऊ आहे किंवा समोरच्याचं चुकलेलं आहे किंवा बरं आहे पॅचअप होतंय तर समोरच्याची जबाबदारी आपल्याला नाही घ्यायला लागणार आहे. पण तुम्हाला घ्यायला कोणी सांगितली आहे ती जबाबदारी? तुम्ही कशाला घाबरताय आणि तुम्ही कशाला फुकट सल्ले देताय? Keep evolving, keep growing.